News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
वाघळी गावाजवळ भीषण अपघात, एक जागीच ठार, चार गंभीर जखमी. चाळीसगाव तालुक्यातील वाघळी गावाजवळ आज सकाळी 8 ते 9 वाजण्याच्या दरम्यान भीषण अपघात झाला असून ट्रक आणि आयशर गाडीची समोरासमोर धडक झाल्याने यात आयशर चालक जागीच ठार झाला आहे, तर ट्रकमधील चार गंभीर जखमी झाले असल्याचे समजले आहे. आज दिनांक 4 मार्च रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास जळगावकडून चाळीसगावकडे येत असलेल्या ढेप भरलेला आयशर क्रमांक MH 19 CY 0704 या गाडीची आणि चाळीसगावकडून जळगावकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक MH 19 Z 4758 या दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने आयशर चालक समाधान मेघराज पाटील हा जागीच ठार झाला असून ट्रकमधील ड्रायव्हर व इतर असे 3 ते 4 जण जखमी झाले असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. ही घटना घडल्यानंतर झालेल्या जोरदार आवाजामुळे आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली व चाळीसगाव ग्रामीण पोलिसांना खबर दिली. तसेच अग्निशमन दलाच्या रेस्क्यू टीमला देखील मदतीसाठी बोलावण्यात आले. रेस्क्यू टीमचे व अग्निशमन दलाचे प्रमुख अक्षय घुगे यांच्यासह फायर टीमने अडकलेल्या जखमींना शर्थीचे प्रयत्न करून ट्रकचा पत्रा कापून लोकांना सुरक्षित रेस्क्यू केले. यात ड्रायव्हर ईश्वर पाटील, फायरमॅन संदेश पाटील, चंद्रकांत राजपूत, विशाल मोरे यांचा समावेश होता. तर घटनास्थळावर लागलीच पोलीस दाखल झाल्याने या ठिकाणी पोलिसांनी विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत करून परिस्थितीवर नियंत्रण आणीत पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे सार्वे व तांबोळे या गावावर शोककळा पसरली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.